बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, पाच जुलै वीस पंचवीस रोजी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आवाहनानुसार जो महामोर्चा निघणार आहे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये, त्या मोर्चामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब हे सामील होणार आहेत आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब यांची शिवसेना या मोर्चामध्ये सामील होणार आहे. म्हणजेच माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धव ठाकरे साहेब यांचे सैनिक हे एकत्रित मोर्चाला सामोरं जाणार आहेत. ही घोषणा दोन्ही बाजूंनी झाल्यामुळे मराठी माणसांना आनंद झालेला आहे आणि या महामोर्चाला माननीय ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे बच्चू कडू यांनी देखील या महामोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. अनेक संघटना, अनेक नेत्यांनी या महामोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. नामवंत कलाकार, साहित्यिक, विचारवंत या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. अशा पद्धतीचे प्रयत्न माननीय उद्धव ठाकरे साहेब व माननीय राजसाहेब ठाकरे हे करत आहेत. तेव्हा हा मोर्चा अतिप्रचंड होईल यात शंका नाही. परंतु या ठिकाणी आपणास मी सांगू इच्छितो की माननीय संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी असं म्हटलं आहे की हा जो महामोर्चा निघणार आहे या महामोर्चाच होणार नाही, अशा पद्धतीचे वातावरण किंवा अशा पद्धतीची पावलं उचलून महाशक्ती हा मोर्चाच होऊ देणार नाही असं औरंगाबादचे माजी खासदार इम्तियाज जलील म्हणतात. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की हे दोन भाऊ एकत्र एकत्रित येऊ नयेत यासाठी महाशक्ती प्रयत्न करणार आणि हे दोन भाऊ जर एकत्र आले आणि अनेक वेगवेगळ्या संघटना, पक्षाच्या नेत्यांनी, इतरांनी त्यांना पाठिंबा दिला तर एक महापालिकेमध्ये होणाऱ्या निवडणुकामध्ये एक वेगळं वातावरण तयार होईल. आणि आणि म्हणून जर दोन भाऊ एकत्र याय येऊ द्यायचे नसतील तर माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नावाने आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या ज्या यांनी केलेली जी शिक हिंदी सक्तीच्या विरोधातली जी भूमिका आहे आणि ती भूमिका महाशक्तीचे जे अत्यंत मातबर ने मातबर नेते आहेत, ते वस्ताद आहेत अशा बाबतीमध्ये, ते उद्या माननीय राजसाहेब ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि हिंदीला यापुढे विरोध होणार नाही, हिंदीला सक हिंदी सक्तीची होणार नाही आणि राजसाहेब ठाकरे यांच्या सगळ्या मागण्या मी मान्य केल्या आहेत आणि मग मोर्चा बरखास्त करा, कारण दोन भाऊ एकत्र येणार म्हणून. तर अशा पद्धतीचे देखील महाशक्ती प्रयत्न करू शकते असं इम्तियाज जलील म्हणतात आणि मोर्चाच होणार नाही अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य आलेलं आहे. परंतु हा मोर्चा होईल, निश्चित होईल आणि महाप्रचंड होईल असं बाकी मला या ठिकाणी वाटते. कारण की दोन भाऊ एकत्रित येऊन जर हा मोर्चाला ते सामोरं गेले तर दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना एक प्रकारचा मोठा हुरूप आलेला आहे, एक प्रकारचा आनंद झालेला आहे आणि एक महाशक्ती त्यांची तयार होईल. आणि या महाशक्तीचा उपयोग येत्या येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांना होऊ शकतो, म्हणून हा मोर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हिंदी सक्ती ही मराठी माणसांवर अन्याय करणारी आणि लहान लहान मुलांवर अन्याय करणारी अशा पद्धतीची बाब आहे आणि ही काही साधी सुधी गोष्ट नाही. भारतातील उत्तरेकडील जेवढी काही राज्य आहेत ती बहुतेक राज्य ही भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली आहेत आणि या बहुतेक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे. आणि विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार आणि उत्तरेकडील अनेक राज्य यांचे बहुसंख्याक लोक या मुंबई पुण्यामध्ये स्थायिक आहेत आणि त्यांचे मोठे मोठे उद्योगधंदे या ठिकाणी आहेत आणि अशा पद्धतीने त्यांचं मोठं प्रस्थ या मुंबई पुण्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि यापुढील काळामध्ये या जे परप्रांतीय आहेत, विशेषतः उत्तर भारतीय आणि उत्तरेकडील राज्य, त्यांच्या धनदांडग्यांना किंवा त्यांच्या उद्योगपतींना, त्यांच्या व्यापाऱ्यांना आणि त्यांच्या इथे येणाऱ्या माणसांना त्रास होऊ नये, त्यांना मराठी बोलणं बोलायची गरज नाही, त्यांच्याशी मराठी माणसांनी हिंदी बोललं पाहिजे आणि त्यांना त्यां त्यांना मराठी माणसांनी मदत केली पाहिजे त्यांच्या धंद्यामध्ये, त्यांच्या व्यापारामध्ये, त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या त्यांच्या कामामध्ये. म्हणजे दैनंदिन जी भाषा आहे मुंबई शहरामध्ये, पुणे शहरामध्ये, नाशिक शहरामध्ये आणि महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये असणाऱ्या उत्तर भारतीय, बिहारी आणि वेगवेगळ्या त्या उत्तरेकडील राज्यांतील लोकांच्याबरोबर मराठी माणसाने उत्तमपणे यापुढील काळामध्ये हिंदी बोलावं आणि म्हणून हा अट्टहास माननीय उच्च जे सरकार आहे, वरील दिल्लीमधील सरकार, त्यांच्या आदेशाने या महाराष्ट्रावर हे हिंदी थोपवली जाते आणि हिं हिंदी थोपवण्यासाठी महाराष्ट्रामधील असणारे जे सत्ताधारी आहेत ते त्यांची हिंमत नाही की आपल्या नेत्यांना हिंदीची सक्ती करू नका आणि या ठिकाणी मरा मराठीला प्राधान्य जाईल अशा पद्धतीची त्यांची हिंमत नाही त्यांच्या वरिष्ठांना समजावून सांगण्याची. तेव्हा एक रणनीतीचा भाग म्हणून हिंदी या महाराष्ट्रावर लादली जात आहे आणि त्याचा दूरगामी परिणाम असा होईल की या ठिकाणी उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश बिहार आणि उत्तरेकडील राज्यांचं या ठिकाणी मुंबई शहरामध्ये, पुणे शहरामध्ये एक मोठं आणखीन मोठं प्रश्न निर्माण होईल आणि त्यांचे राजसाहेब ठाकरे म्हटल्याप्रमाणे त्यांचे आता मतदारसंघ होऊ लागलेले आहेत आणि जास्तीत जास्त त्यांचे आमदार, नगरसेवक, खासदार उत्तर भारतीय, बिहारी आणि उत्तरेकडील राज्यांचे या पुढील काळामध्ये होऊ शकतात आणि मराठी माणसांच्या आणि महाराष्ट्राच्या हिताच्या संदर्भामध्ये किंवा महाराष्ट्राच्या काही प्रश्नावर हे परप्रांतीय निर्णय घेऊ शकतात आणि त्यांच्या निर्णयावर त्यांची एक वेळ अशी परिस्थिती येईल की त्यांच्यामुळे त्या प्रश्न तहकूब होऊ शकतो किंवा त्या प्रश्नाला बगल दिली जाऊ शकते आणि निर्णय निर्णय प्रक्रियेमध्ये परप्रांतीयांचा मोठा वाटा असेल हे भविष्य जाणून माननीय राजसाहेब ठाकरे सातत्याने बोलत असतात आणि त्यांना बाकी मराठी माणसं मोठ्या प्रमाणात मतदान करत नाहीत. तेव्हा यापुढील काळामध्ये मराठी माणसांनी मराठीच्या रक्षणासाठी आणि महाराष्ट्र हितासाठी आणि ही मुंबई वाचवण्यासाठी शिवसेने शिवसेना किंवा मनसे या पक्षांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. तेव्हा पाच जुलैला जो प्रचंड महामोर्चा होणार आहे त्या मोर्चा बाकी अत्यंत शिस्तप्रिय झाला पाहिजे, स्थिती शिस्तीत झाला पाहिजे. या ठिकाणी मी आपणास आठवण करून इच्छितो की मराठा समाजाच्या मराठा आरक्षणासाठी जे मराठा समाजाचे जे सुरुवातीच्या काळामध्ये तीस चाळीस मोर्चे निघाले, अभूतपूर्व मोर्चे निघाले आणि अत्यंत शांत मोर्चे निघाले आणि एक प्लास्टिकची बाटली किंवा कचऱ्याचा एक कागद देखील रस्त्यावर मिळत नव्हता आणि अत्यंत नियोजनबद्ध मराठा समाजाने मोर्चे काढले होते आणि त्याची जगामध्ये दखल घेतली गे गेली. तशाच पद्धतीने हा मोर्चा देखील शिस्ती झाला पाहिजे.
कारण त्या काळामध्ये मराठा सुरुवातीच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निघणाऱ्या मोर्चामध्ये कुणीही नेते मंडळी पुढे नव्हती, तर तरुण मुलं मुली हे पुढे होते आणि भाषण करायला देखील कुणीही राजकीय नव्हता, राजकीय नेता त्या मोर्चात भाषण करत नव्हता, तर काही मु मुलं मुली तरुण मुली अत्यंत प्रभावीपणे भाषण त्या मोर्चामध्ये करत असत. तेव्हा सांगायचा मतलब असा की हा मोर्चा अत्यंत शांतपणे झाला पाहिजे, शिस्तीत झाला पाहिजे आणि ही जबाबदारी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांवर आहे. त्याचप्रमाणे माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या कार्यकर्त्यांवर आहे की हा मोर्चा अत्यंत व्यवस्थित आणि शांततेच्या मार्गाने झाला पाहिजे आणि कुणालाही या मोर्चापासून त्रास होता कामा नये याची देखील काळजी संबंधित पक्षाच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ते घेतील याबद्दल शंका नाही. तेव्हा पाच तारखेचा जो माननीय राजसाहेब ठाकरे यांनी काढलेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला वाढता पाठिंबा मिळत आहे आणि या ठिकाणी अत्यंत चांगलं आपल्याला चित्र पाहायला मिळतं की संदीप जे देशपांडे आहेत राजसाहेब यांचे खंदे कार्यकर्ते आणि इकडे उद्धव साहेबांचे आमदार आहेत जे सरदेसाई की रा आहेत ते ते एका टेबलावर बसून चर्चा करत आहेत. तरुण जो आमदार उद्धव ठाकरे साहेबांचा आहेत वरुण वरुण सरदेसाई आणि संदीप देशपांडे हे एका टेबलावर या मोर्चाच्या संदर्भामध्ये चर्चा करत आहेत. अशा पद्धतीचे चित्रपती महाराष्ट्रामध्ये फिरतात, तर ते एक आनंदाची गोष्ट आहे आणि दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना हुरूप देणारी गोष्ट आहे. तेव्हा अशा पद्धतीने दोन्ही पक्ष एकत्रित येऊन अत्यंत नियो सुनियोजित हा मोर्चा झाला पाहिजे असंच या ठिकाणी मराठी माणसांची अपेक्षा आहे. तरी कृपया या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे या माझ्या चॅनलला या व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.